3-3.25 वर्ष आपण रस्त्यावर लढतोय. आजूबाजूच्या जिल्ह्यांच्या बाबतीत म्हटलं तर तिकडे कुठलंही काय अस्वस्थता नाही, उठाव नाही, काय नाही, करावंच लागत नाही. मग आमचा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सत्तेत भागीदारी करणारे काय करतात हे? कदाचित काही लोकांना ते माहीत असेल नसेल, पटेल न पटेल, परंतु माझं कर्तव्य आहे. एवढा अस्वस्थ आहे, इतके दिवस लढतोय, नको आम्हाला तुमचं पद म्हणून जर काही बोटावर मोजणाऱ्या माणसांनी जर बाजू काढली असती तर तुम्हाला नाही आम्हाला एवढं लढायला लागलं नसतं. आता डिजिटल जुनं झालंय, डिजिटल लावायची तर जोडून लावली गेली पाहिजे. पाणी मी आणलं म्हणणाऱ्यांनी IRBचा रस्ते प्रकल्प पण मीच आणला हे म्हटलं पाहिजे.
आंदोलनाचं नवं पर्व ही नवी दिशाच आहे. राज्यकर्ते जेव्हा मुजोर बनतात तेव्हा त्यांना लोकशाहीचा लढा समजून घेण्याची त्यांची शक्ती संपते. आणि मला असं दिसतंय की गेली 3-3.5 वर्षे आम्ही हा जो लढा करतो आहोत या लढ्याची सारी अंग राज्यकर्त्यांच्या समोर आहेत. रस्त्यावर लाखोच्या संख्येने येणं, धरणं धरणं, कलेक्टर कचेरीवर जाणं, हे सर्व मार्ग आत्तापर्यंत आम्ही चोखाळलेले आहेत. टोल नाके देखील आम्ही त्यांची नाकेबंदी केलेली आहे. आणि आता अजूनही राज्यकर्ते जर या प्रश्नावर चर्चा करणार नसतील तर आता या लढ्याचं नवं पर्व सुरू झालेलं आहे. 3 या लढ्यातले सक्रिय कार्यकर्ते आज आंदोलनाला एक नवं वळण देत आहेत. त्यांनी आपले प्राणपणाला लावून त्यांनी हे बेमुदत उपोषण 6 तारखेपासून सुरू केलेलं आहे. या 6 तारखेपासूनचं हे उपोषण राज्यकर्त्यांच्या निषेधासाठी, राज्यकर्त्यांना जाग आणण्यासाठी आणि या महापालिकेने हे संकट कोल्हापूरवर लादलं त्या महापालिकेमध्ये बसणाऱ्या प्रतिनिधींना देखील जाग आणण्यासाठी आमचं हे आंदोलन उद्या 6 तारखेपासून महापालिकेच्या दारातच आमचं आता हे पुन्हा सुरू होत आहे. मला स्वतःला असं वाटतं की या तिघांचं उपोषण हे प्रातिनिधिक कार्यकर्त्यांचं उपोषण आहे. या उपोषणाला आम्ही सर्वांनी मिळून पाठिंबा देऊ आणि आम्ही सारेजण मिळून ते आंदोलन यशस्वी करण्यासाठी आम्ही आपले प्राण पणाला लावणाऱ्या कार्यकर्त्यांचं कौतुक करून त्यांच्या पाठीवर थाप मारून आम्ही या आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत. टोल आम्ही देणार नाही या घोषणेवर आम्ही ठाम आहोत आणि ती घोषणा आम्ही विसरत नाही आहे. राज्यकर्त्यांच्या कानावर ही घोषणा जाईपर्यंत आमचे राज्यकर्ते भले बहिरे झाले असतील तर बहिऱ्या लोकांना ऐकू येईल अशा आवाजामध्ये आम्ही हा आवाज या आंदोलनाचा वाढवीत नेऊ. एवढंच आता या ठिकाणी बस. पुढचा लढ्याचा हा भाग कृतीचाच भाग आहे, नुसत्या घोषणेचा नाही.
कोल्हापूरच्या नगरीमध्ये शाहू महाराजांनी करवीर नगरीमध्ये रियासतीमध्ये शाहू महाराजांच्या संस्थान काळामध्ये 50% आरक्षण हे टोल विरुद्ध <coughs> सर्वसामान्य जनतेला दिलेलं होतं, जे वंचित आहेत त्यांना. आज कोल्हापूरच्या जिल्ह्याच्या पूर्ण जिल्ह्यावरती शासनाने टोल नामक एक राक्षस आणून उभा केलेला आहे आणि ह्या राक्षसाला आम्ही टोल कृती समिती आणि मी स्वतः ब्लॅक पॅन्थर पक्षाचा शहर अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आणि कृती समितीने <clears throat> जे घेतलेलं प्रण आहे ते आम्ही पूर्ण केल्याशिवाय, ह्या सरकारला जाणीव करून दिल्याशिवाय, आम्ही या राक्षसाला गाडल्याशिवाय गप थांबणार नाही. आमचं आमरण उपोषण हे असंच कायम चालू राहील, एवढंच मी सांगतो. आणि टोल आम्ही देणार नाही, देणार नाही, टोल आम्ही देणार नाही.
सोमवार दिनांक 6 जानेवारी 2014पासून कोल्हापूरमध्ये जी टोल विरोधी कृती समिती आहे आणि संपूर्ण जिल्ह्यातल्या लोकांचा ज्या टोलला विरोध आहे तो विरोध आणखी प्रखर करण्यासाठी, ज्वलंत करण्यासाठी आम्ही 3 लोक सोमवारपासून आमरण उपोषण करणार आहोत आणि यासाठी जे काही बलिदान द्यावं लागेल ती आमची द्यायची तयारी आहे. आम्ही तिघांनी तो निश्चय केलेला आहे. कृती समितीने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे.